आदर्श ग्राम खिरगव्हाण समशेरपूर येथे नवनियुक्त अमरावती विभागातील पाच जिल्ह्यांमधून एकेचाळीस नवनियुक्त प्रशिक्षणार्थी तलाठी यांचे प्रशिक्षण अमरावती येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रबोधिनी अमरावती येथे चालू असताना आदर्श गाव कशा पद्धतीने घडविले पाहिजे याकरिता तलाठी यांना सुद्धा आदर्श गावाविषयी माहिती व्हावी, कशा पद्धतीने आपण गाव विकासावर काम केले पाहिजे त्याकरिता त्यांचा अभ्यास दौऱ्याचा कार्यक्रम दहा मार्च रोजी आदर्श ग्राम खिरगव्हाण येथे ठेवण्यात आला. त्या प्रसंगी नवनियुक्त तलाठी यांचे आदर्श ग्राम खिरगव्हाण विषयी मनोगत व्यक्त करताना एक्स आर्मी मॅन नवनियुक्त तलाठी सर्व नवनियुक्त तलाठी यांचे स्वागत सरपंच पुरुषोत्तम घोगरे, पोलीस पाटील राजेश घोगरे, ग्रामसेविका मंगला साळुंखे, अजय बाविस्कर, प्रतीक घोगरे, रत्नदीप घोगरे या सर्वांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. तसेच त्यांना गाव विकासावर मार्गदर्शन करून संपूर्ण गावात केलेल्या विकास कामांची माहिती देण्यात आली. तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वनराई उद्यानामध्ये सर्वांनी वनभोजनाचा आनंद घेऊन अभ्यास दौऱ्याची सांगता केली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.